whoa ए माता चारी दागेर करे वाल तुछी। तुछी तारे कंती तुछी तुछ। आंकुर भाव। चारी दागेर करते कल्पना रुपे थी तू घरा संरक्षण करेवा तू आधी आनादिची तुमशेपूर

देवा तुची गनेशु सकलास मती प्रकाशु तुच्छे उधी शर्द्यम गनें उंदन करतानी विशे सुरुवात करा विशे शुरुआत जे जे गन राधाय कर्मतरी पुदा यागो ने थी? नाम ज्ञानेश्वर महाराज कधातुझ सगुन म्हणू का निर्गुण रे सगुण निर्गुण एको गोंदु रे देवा तुझ म्हणू का आकारू रे निरा आकारू निराकारू एको गोईंदु रे परमात्मा आपण देख्या नजरेदी भगवान आउस। आउस। आकार लागे आपण चौथे नमन माता पिता माता पितान के बाप आपण दुलमेल लाईक भिया याडी बाप आपण महान महान उपकार अरे साधु संत किती मातु देव भवित भव देव भव मातृ पितृत म्हणजे याडी आणि बा बिया अतिथी म्हणजे वाया पायवालो अतिथी पुणजे कार्या पायवालो अतिथी अन आचार्य देव भाव जे साधू संत अवध बिया या आचार्य देवच आता हे ठार लोकर वर्णन करून का हा खर ते याडी बापचं बिया साधू संत केत ने जय याडी बापेर सेवा करणा के जय याडी बाप फेर सेवामयी मग्नच

વીર બારે માય કતિ કતિ પછાણ પરમાર્થિધુને સાધુ યાદુ નહી ભાગ્યવનિ ભાગ્યવન કેંદના ધ માતા પિતા i be

वंदुर भोमार ग्यारेट बबोन रतन राठोड जे ढोकरो मोठो बेटाचे वसंती 51 रुपया भोमार गोशाभाई गोबोन राठोड वसंती 51 रुपया भोमारचे ढोकरी मूल गोडीचे वसंती 51 रुपया भोमार 51 ला भोमार आ देर मीनाड पगार मारना मे ट्रान्सफर येवा हा ओके हा वर्षा तो साथ तुळसीराम अखिर केला के हा तुळशीराम तुकाराम राठोड ते जाधव जाधव इंदूर सांगती एकांत रुपये पाणी दोन शिकावच भगवान आनंद हातीत उंदू म्हणच उंदू खेळच कि बापूर भजन गुण बोलूच बोलूच तो प्यारे भाई पण साधू संत केतने खेळले अनंत पैशाची राहावे चित असू द्यावे समाधान हे आहे आपण ह्या खेळ खेळ

केने केने भिया पण केने केने असवन र समाज ने भिया असवन चला पियरो कटी हिंदेरो हिंदेरो केने कोई बोलेरो कुई देखेरो पण केने केने असवन देखु जो भिया र केने केने कोई कोई माथे पाणी नेते सा राम कृष्ण हार विठल केशव राम कृष्ण हार विठल केशव पण केने केने असे सवर भिया पाणी माथे पुरोन हेचंड मई मुतेरो

i am ¡Dale zarus! ¡Dale zarus! ¡Dale zarus! हा वो सरसि को टायरियो खुला माई सद्गरु सेवा भैया सका किया एकों दोन नेताणी गोधन चरायो भैया चरायो वो सरसि को टायरियो खुला माई घाटा रो नंगारा बणायो बणायो बाने थाली बतायो

देखता देखता आज तेरा दिन वेगे तो मैं हमें वो पाटिल जायवाल था उस मार्गे जायवाल था भैया सूरज से किरत पड़ी पंखी उड़ जाए सूरज चली जाए के भिन्न किरत कभी ना जाए हाय कीर्ति कनाई जायवाल चली जाए नहीं पत भैया साधु संत कोनी इसकी देखो करे साधु संत धन कमाए कोनी दौलत दावलत कोनी खेत नहीं कोनी देखो नहीं वाड़ा खाने को नहीं भिया

we

दायित भाऊ अमर कारण एकच हा जायरो मस्त काळे पोरडे बाई घोळो नाम देकेरो होता जायरो एकदी घालेरो किसे हाव सापडलेरो हाव, हाव। हमारो छ पजेती साधु संत भी नामेर कोठार भरगे भरगेरा तू कशेरो भरो आळोसी आपण इथ उच करेत आणि भिया नामसंकीर्तन दादन पैसे पे जतिल पापे भगवान तरीचे अरे नामेती पाप गळ

Bye. साधू ही जलमच दुखेम साधू संत केरेच जन्माचे कारण पायले शोधून सुखाचा रे गो पर्या सुखे सर उच्छी संसार दुखामुळ चौकडे विंगळ विश्रांती नाही कुठे रात्र दिवस तळमळ हाय रात्र दिवस तळमुळ चालू मारा का अरे मनक्या हाई चले जाओ भैया चले जाओ तो यारी चलेगी आओ फिर कितने रुपए की लाडूर की आओ बराबर तेरी कितने रुपए बराबर हाई कीमत सर आओ अरे से जाए ना यो सर आओ नहीं रेन कोई कोई नहीं आए ये ती चाला नीति ती चाला नीति ती चाले रो करे धर्म ये करे फाला मरे मनरा लगे माई मानना मनरा रे

चालक ये हमारे काका सामुती आणि छोरा मामा सामुती एक रुपया बहुमान आहे धन्यवाद धन्यवाद चालू विषय सुरुवात अंकुश धुमा चव्हाण डोकू जमाई एकवीस रुपया बोमन राहुल अंकुश चव्हाण कोकरणी समती गार रुपया बुमन विठ्ठल आड़े गणगाव ताडा वर समती एकवीस रुपये सुभाष तुकाराम जाधव ये हे भेनेर खोडा वर समती गार रुपया बोमन अर्चना नारायण जाधव वर समती एका रुपया बोमन सीताराम दासू जाधव रानार कोकर्णी राशन दकदार डकदार एकावन रुपया बोमान बंडू चव्हाण झोकरू दिनमरो जमई जमाई, ऑफ 1 ₹ गोमान धन्यवाद धन्यवाद भगवान अनंत आता सेवालाल महाराज आशीर्वाद चालू शिक्षण सुरुवात तरी भयो भाई कोणी बोलला नाही Hare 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 re Hare re Hare Hare Hare

हाई गाडी गुगरा बार बार मणीवाळे से नी चै निश्चय दी हाई एकणा मणी छ आवण गाडी टाइम यो का हमार गाडी गुगरा मारे रे मारे रे मारे रे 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 मारे जायल आपण माई। तो कोण मायरेम मायरे ती आपलं सासरेमचा आपले सासरे ती मायरेन छ मायरे माई मामा एक ईश्वर सिंग आपलं भजन बोल एकच भजन बोलूच भाऊ राधा कृष्ण बोला

Alo yalo laafu laa di yalo.